नेरळ ग्रामपंचायतमधील प्रशासकीय राजवट जनतेच्या मुळावर उठली आहे, कारण स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या पुलावरून मेलेल्या कोंबड्या टाकल्या जात आहेत आणि त्याची दुर्गंधी स्मशानभूमीच्या बाजूने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना सहन करावी लागते. या मेलेल्या कोंबड्या रस्त्याशेजारी टाकणाऱ्यांवर ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष होत असून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाहीये. नेरळ ग्रामपंचायत कार्यालयापासून अवघे 100 मीटर अंतरावर असलेल्या स्मशानभूमीजवळ मेलेल्या कोंबड्या टाकल्या जातात. त्याची दुर्गंधी स्मशानभूमीच्या आजूबाजूने येणाऱ्या नागरिकांना सहन करावी लागते. सध्या कोंबड्यांना बर्ड फ्लू या आजाराची लागण झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर जिल्ह्यातील उरण तालुक्यात चिकन विक्री बंद ठेवण्यात आली आहे. त्या धर्तीवर नेरळमधील चिकन व्यावसायिक यांनी मेलेल्या कोंबड्या आणि त्यांचे सडलेले साहित्य नेरळ गावातील स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या पुलाखाली टाकलं जात आहे. दरम्यान नेरळ ग्रामपंचायतमध्ये असलेली प्रशासकीय राजवट ही जनतेच्या मुळावर उठली असल्याचं दिसून येत आहे, कारण चिकन साहित्य फेकणाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना ग्रामपंचायत प्रशासन दिसत नसून या प्रकाराकडे ग्रामपंचायतचं सपशेल दुर्लक्ष होत आहे. दरम्यान रायगड जिल्ह्यात बर्ड फ्लू रोगाची लागण झाल्यानंतर बॉयलर कोंबड्यांना मृत झाल्यानंतर जमिनीत खड्डा खोदून गाडून टाकाव्यात असे निर्देश जिल्हा प्रशासनाने दिलेत. मात्र तरी देखील स्मशानभूमी परिसरात दिवसाढवळ्या टाकत असलेल्या सडलेल्या आणि मेलेल्या कोंबड्यांबाबत ग्रामपंचायतकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाहीये. नेरळ ग्रामपंचायतकडून त्या ठिकाणी कचरा टाकू नये यासाठी CCTV कॅमेरे देखील लावण्यात आलेत. मात्र हे कॅमेरे देखील मृतावस्थेत असून त्यांच्याकडे वर्षानुवर्षे ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. तर दुसरीकडे रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येकाला या दुर्गंधीचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे ग्रामपंचायतमधील प्रशासकीय राजवटमधील अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आज आपण मोहाचीवाडी येथील स्मशानभूमीच्या बाजूला पुलावर आहोत. या ठिकाणी आपण बघत असाल तर जेवढे पण चिकन कटिंगवाले आहेत, सगळ्यांनी कोंबड्यांची जेवढी काय घाण आहे ती सगळी आम्ही इथे टाकलेली आहे. सकाळ संध्याकाळ या ठिकाणी कमीत कमी 100-150 शाळेचे विद्यार्थी किंवा इथले रहदारीवाले सगळे इथून यांची वागणूक असते. पदचारी पूल बरा इथूनच एक मार्ग आहे. त्या ठिकाणी जर अशी ही घाण होत असेल तर मग नेरळ ग्रामपंचायतचे प्रशासक धनगर साहेब, कराळे साहेब, तुम्ही याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा आम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीवर एक मोर्चा आणणं गरजेचं पडेल. 4-5 वेळा विनंती करून झाली, काही होत नाहीये. तुम्हाला एक लास्ट वॉर्निंग आहे, 2 दिवसामध्ये याच्यावर तुम्ही कारवाई करा, अन्यथा सर्व मोहाचीवाडी, आनंदवाडी जेवढे पण ग्रामस्थ आहेत सगळे आम्ही तुमच्या ग्रामपंचायतीवर आपला मोर्चा आणू व त्याला मग तुम्ही सामोरे जा. कारण तुम्हाला वारंवार विनंती करून त्याच्यावर काहीच मार्ग निघत नाहीये. तिथे आपण खाली बघाल पुलाकडे वाकून आता तर तिथे पूर्ण घाण झालेली आहे. सडलेल्या कोंबड्या आणून टाकलेल्या आहेत, त्यांची दुर्गंधी, कोंबड्यांचे विविध प्रकारचे रोग पसरतायत. एवढा असताना सुद्धा तुम्ही जर दुर्लक्ष करत असाल तर प्रशासक साहेब तुम्ही काय करताय? लक्ष द्या.
दरम्यान नेरळ ग्रामपंचायतचे प्रशासक सुजित धनगर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही तात्काळ तेथे जाऊन पाहणी करून जी कोणी व्यक्ती कचरा टाकत असेल तसेच सडलेले आणि मेलेल्या कोंबड्यांचे मांस टाकत असेल त्यांच्यावर तातडीने कारवाई करू. त्याचप्रमाणे बॉयलर कोंबड्यांबाबत पत्रक काढून अशा मेलेल्या कोंबड्या जमिनीत गाडून टाकण्याचे निर्देश देऊ, असं त्यांनी सांगितलंय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.